अक्कलकोट तालुक्यातील नगरपरिषद परिसरात दररोज केर कचरा पडलेला दिसून येत आहे सध्या अक्कलकोट शहरात नवीन टेंडर असूनसुद्धा अक्कलकोट शहरात सर्वत्र कचरा झालेला दिसून येत आहे एक प्रवासी नागरिक भक्त नागरिक स्वामी समर्थांचे दर्शनासाठी ये जा करत असतात अक्कलकोट शहरात स्वामींचे देवस्थान असून दररोज तीस ते सत्तर प्रवासी दर्शनासाठी ये करत असतात परंतु अक्कलकोट स्वामी समर्थन मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरच केर कचरा पडलेला दिसून येत आहे सध्या अक्कलकोट शहरात स्वच्छता मोहीम सुरू आहे परंतु सफाई कामगार यांच्याकडून अक्कलकोट शहरात कुठे कुठे स्वच्छता केली जात आहे पहा अक्कलकोट रोडवर कसा कचरा पडला आहे कुठलाही केर कचरा नीट उचलला जात नाही कुठलीही नीट स्वच्छता केली जात नाही अक्कलकोटमध्ये ठिकाण ठिकठिकाणी थीक नवीन घंटागाड्या स्वच्छ करण्यासाठी शासनाने दिल्या आहेत परंतु नवीन गाड्या दिसून येत नाहीत या नवीन गाड्यांचा वापर कधी होणार नवीन कचऱ्याची घंटागाडी असूनसुद्धा ती गाडी बाहेर काढली जात नाही ती कचरा डेपोमध्येच लावून ठेवली आहे खाजगी गाड्यांचा वापर केला जात आहे अक्कलकोट शहरात सर्वत्र झालेला केर कचरा तो स्वच्छ करण्यात यावा अशी मागणी प्रवासी व नागरिकांमधून होत आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका